नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
पिगळवाडे विविध कार्यकारी सोसायटीची बिनविरोध निवड, गावकऱ्यांचा उत्साह ओसंडून वाहिला. बागलाण तालुक्यातील पिगळवाडे, जिल्हा नाशिक येथे विविध कार्यकारी सेवा सोसायटीची निवड प्रक्रिया पूर्णपणे शांततेत व बिनविरोधपणे पार पडली असून गावकऱ्यांनी नव्या संचालक मंडळाचे भव्य स्वागत करून अभूतपूर्व ऐक्य आणि एकजुटीचा आदर्श घालून दिला आहे. या निवडणुकीत चेअरमन पदावर श्री काशीनाथ रामभाऊ भांबरे, उपचेअरमन पदावर श्री देविदास कडू भांबरे यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. तसेच संचालक म्हणून निवड झालेले श्री केदा दावल भांबरे, श्री कृष्णा धर्मा भांबरे, श्री कृष्णा रामचंद्र भांबरे, श्री केदा देवमल निकम, श्री नानाजी गजमल बागुल, श्री भाऊसाहेब देवबा भांबरे, श्री रवींद्र भांबरे, सौ आशाबाई बाळासाहेब भांबरे, सौ सतिका मुरलीधर जाधव आणि श्रीमती काशुबाई भांबरे या सर्व मान्यवरांची निवड ग्रामस्थांच्या उपस्थितीत उत्साहात व अभिमानाने संपन्न झाली. या निवडणुकीनंतर गावात ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या रोषणाईत आणि जल्लोषमय वातावरणात विजयी संचालकांचे स्वागत करण्यात आलं. उपचेअरमन देविदास कडू भांबरे यांचे विशेष अभिनंदन जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन केलं. या निवडणुकीत पिगळवाडे गावाने दाखवलेले ऐक्य, पारदर्शकता आणि नेतृत्व हे इतर गावांसाठी आदर्शवत ठरेल. प्रतिनिधी तुषार घोडपकर, सटाणा, बागलाण.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.